नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात Raigad 2day Marathi. <clears throat> मित्रांनो, अन्न, वस्त्र आणि निवारा या मानवाच्या तीन मूलभूत गरजा आहेत आणि या तीन मूलभूत गरजा ज्या आहेत त्या स्वतःच्या स्वतःला पूर्ण कराव्या लागतात. परंतु त्याचबरोबर दोन गरजा अशा आहेत ज्यांचा समावेश सुद्धा मूलभूत गरजांमध्ये येतो, त्या म्हणजे वीज आणि पाणी. देश आपला स्वतंत्र होऊन जवळपास 75 वर्ष होऊन गेलेले, तरी देखील अनेक गावं, अनेक खेडेगावं अशी आहेत, अनेक वाड्या वस्त्या अशा आहेत जिथपर्यंत पाणी आणि वीज अद्यापही याचा तुटवडा भरपूर प्रमाणामध्ये आहे. अनेक समस्या याच्यामुळे उद्भवत आहेत. अनेक लोकांना विजेचा तुटवडा असल्यामुळे अनेक समस्यांना सामोरं जावं लागत आहे. Raigad जिल्ह्यातल्या सुधागड तालुक्यामधील जांभूळपाडा या गावाजवळील वराड या गावातील बौद्धवाडीमध्ये म्हणजे आदर्श बौद्धवाडीमध्ये सध्या विजेचा मोठी समस्या सुरू आहे. वीज पुरवठा जो आहे तो सातत्यानं दर 2 तासांनी, दर तासांनी जो आहे तो या वाडीमध्ये सातत्यानं खंडित होत आहे आणि त्यामुळे तेथील नागरिक जे ते अतिशय त्रस्त झालेले आहेत. खोपोली शहरातील शिवसेनेच्या पदाधिकारी रुपाली गायकवाड यांनी या संदर्भात आम्हाला फोन करून सूचना केली. त्याचबरोबर त्या गावातील अनेक ग्रामस्थांनी देखील फोन करून या संदर्भामध्ये सांगितलं. त्यानंतर आम्ही त्या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन त्यांच्या समस्या काय आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. नमस्कार मित्रांनो, जसं की आपल्याला माहिती असेल की जिथेही समस्या असतात Raigad 2day News तिथपर्यंत जाऊन त्या समस्यांना कव्हर करते आणि याचा मागचा उद्देश एवढाच असतो की संबंधित विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यापर्यंत ती माहिती पोहोचवणं हा याच्या मागचा उद्देश असतो. आज आपण आलेलो आहोत जांभूळपाड्याजवळील वराड या गावातील आदर्श बौद्धवाडा आणि येथील ग्रामस्थांच्या अनेक तक्रारी, अनेक फोन आम्हाला आलेले आहेत आणि म्हणूनच आज इथे Raigad 2day News channel आलेलं आहे. त्याचसोबत आज आम्ही ग्राहक रक्षक समितीचे कोकण प्रांत अध्यक्ष त्यांना देखील इथे बोलवलेलं आहे. आणि समस्या अशी आहे की गेले अनेक महिन्यांपासून या गावामध्ये विजेचा सातत्यानं म्हणजे वीज पुरवठा जो तो होत नाही आहे, सातत्यानं हा प्रॉब्लेम सुरू आहे. काल रात्री देखील 4 वाजता लाईट गेलेली, 4 वाजल्यापासून सकाळी 9 वाजेपर्यंत लाईट नव्हती. गावात अनेक लग्नकार्य असतात, लग्नकार्यांचा जो आहे तो सीझन सुरू आहे आणि अशामध्ये सातत्यानं वीज खंडित होत असते. त्याचबरोबर जर आपण पाहत असाल तर हा जो रस्ता आहे गावचा, याच्यावरती कुठे देखील विजेचे खांब आपल्याला दिसत नाही आहेत, म्हणजे ज्या स्ट्रीट लाईट आपण म्हणतो त्या देखील नाही आहेत. आणि ह्याच नेमक्या यांच्या काय समस्या आहेत आपण ह्या आता ग्रामस्थांकडनं जाणून घेणार आहोत की महावितरणाकडनं कुठची चालढकल होते, महावितरणाकडे यांचं आत्तापर्यंत किती अर्ज केलेले आहेत, किती तक्रारी केलेल्या आहेत आणि तरी देखील महावितरण का ह्या गोष्टीचा दखल घेत नाही आहे. ताई, सगळ्यात पहिलं आपलं नाव सांगा.
माझं नाव काजल संतोष भालेराव.
कधीपासून या लाईटीचा प्रॉब्लेम जो आहे तो सुरू आहे?
आता आम्ही इथं आलोय राहायला तेव्हापासून आम्ही बघतोय का तो प्रॉब्लेम चालूच आहे लाईटीचा.
साधारणतः दिवसातनं किती वेळा लाईट जाते?
जाते भरपूर वेळा, तरी पण 2-3 वेळा तरी जातेच जाते.
मग एकदा समजा आता लाईट गेली तर ती म्हणजे किती वेळानंतर परत येते, परत किती वेळाने जाते?
आता पावसाच्या वेळात तर आम्हाला एकदा लाईट सकाळी गेली तर ती 4 तासांनी 5 तासांनीच येते. ते DO पण आमचं खराब झालेलं आहे तिकडं, ते ट्रान्सफॉर्मरवर.
अच्छा.
ते पडलं तर मग परत ते बोलवलं वायरमॅन तर येतात, नाही तर येत पण नाही.
आणि काल रात्रीची
काल रात्री तर 4 तास नव्हती लाईट.
4 तास लाईटिंग, ह्या संदर्भात आपण कोणाकोणाला तक्रारी केलेल्या आहेत?
तक्रारी करायला MSCBत जाऊन त्या वायरमॅनला सांगतो तक्रार. आम्ही काय अर्ज नाही दिला, दिला असेल आमच्या पुरुष मंडळींनी, पण त्याचा काय आम्हाला फायदाच नाही.
हां,
त्या अर्ज देऊन तरी काय उपयोग आहे? कोण येतं इथं काम करायला? बोलवलं तर ते तेवढ्यापुरतं येतात, थोडंसं जॉईंट करतात आणि परत निघून जातात. परत आहे तेच वारा पाऊस थोडासा चालू झाला का ते चालूच होतं.
लाईट सातत्याने नसते, मग जो तुमचा कम्युनिकेशनचा जो प्रॉब्लेम आहे, म्हणजे एकमेकाशी संभाषण करणं, आज जो सोशल मीडियाचा संपूर्ण जमाना चाललेला आहे, मोबाईल चार्जिंग तुम्ही कसं काय करता, म्हणजे काय जर लाईट नाही तर किती समस्यांना तुम्हाला सामोरं जावं लागतं?
लाईट नसेल तर ऑप्शनच नाही आमच्याकडे की काही करायचं म्हणून, काही करूच शकत नाही आम्ही.
काहीच करू शकत नाही. आमचे मोबाईल बी बंद पडतात.
मोबाईल सगळे बंद असतात.
आणि वायफाय वगैरे गावात आहे असून सुद्धा नसल्यासारखंच.
नाही नाही, वायफाय इथं कोणाकडेच नाही.
वायफाय नाहीत आमच्या गावात, जवळपास कुठे नाही आहे.
आणि दिवसभर लाईट जाते येते. पुन्हा घरात लहान मुलं आहेत, मोठे माणसं आहेत, त्यांना किती त्रास होतो, मच्छर चावतात, गरम होतो, अख्ख्या उन्हाळ्यात लाईट जातात.
आणि समजा या बातमीनंतर देखील जर महावितरण आणि तुमच्या ज्या समस्या आहेत त्याच्याकडे लक्ष दिलं नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय राहील?
हा, मोर्चा काढू शकतो आम्ही मग त्यांच्यावर.
मग आता आम्ही बिलच भरणार नाहीत मग.
हा, लाईट बिल तर नाही सांगा, पोला रस्त्याला लाईटी नाही आहेत आम्हाला.
मग किती बिल येते अहो? रस्त्याला लाईट आहे, आम्हाला पाली फाट्यापासून लाईट नाही आहे इथपर्यंत.
सांगितलं ना.
आणि यावेळी आमच्यासोबत आहेत ग्राहक रक्षक समितीचे कोकण प्रांत अध्यक्ष अनिलजी सानप, अनिल सानप साहेब, काल देखील आपल्याकडे आपण तुम्ही आणि आपण दोघांनी मिळून मोबाईल नेटवर्क संदर्भामध्ये जे कडक पाऊल उचललं आणि त्यानंतर लगेच नेटवर्कही सुरू झालेलं आहे. आज ह्या लोकांच्या ज्या समस्या आहेत, या गावामध्ये विजेचे खांब नाहीत, हे म्हणतात की त्यांना परळीपासून इथपर्यंत म्हणजे बाहेरच्या हायवेपासून इथपर्यंत काळोखातनं यावं लागतं. त्याचबरोबर ज्या विजेचं सातत्यानं वीज पुरवठा जो खंडित होतोय, तर या संदर्भात तुमच्याकडनं म्हणजे ग्राहक रक्षक समितीकडनं यांना काय मदत राहील?
नक्की शेखरजी, आपण काल दोघं मिळून जो एक रिझल्ट दिला खोपोलीत आणि पूर्ण तालुक्यात, तर त्याच पद्धतीने आपण आज हा जो माझ्या आदर्शनगर वराड बौद्धवाडा ग्रामस्थांचा, त्यात जवळजवळ त्यात बऱ्यापैकी माझ्या घरातलीच लोकं आहेत, ते काजलताई, विलासदादा, ही सगळी माझी मंडळी माझ्या जवळचीच आहेत. तक्रार माझ्याकडे पण आली होती आणि तुमच्याकडेही आली. योगायोगाने आपण दोघं एकत्र येऊन आज मी तुम्हाला शाश्वती देतो, आश्वासन देतो, म्हणजे तुम्हाला आश्वासित करतो की लवकरात लवकर जर जांभूळपाडा MSCBने ह्याच्यावर तात्काळ कारवाई केली नाही आणि आमच्या जर हा गावाचा जो विजेचा कायम लपंडाव चालू आहे तो थांबवला नाही, तर नक्कीच आपण आपल्या ग्राहक रक्षक समितीतर्फे एक वेगळा धडक मोर्चा म्हणा किंवा काय, आणि आपली एक वेगळी स्टाईल आहे, हा कायदेशीर आपण त्याच्यावर कारवाई करूया आणि त्यांना जे सुस्त प्रशासन आहे त्यांना जागा करूया.
कायदेशीर कारवाई केली जाईल.
MSCBच्या अधिकाऱ्यांचे आपण नक्कीच कान ओढण्याचा प्रयत्न करू आणि लवकरात लवकर त्यांना ही लाईट उपलब्ध करून देण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. धन्यवाद.
मित्रांनो, महावितरण जी मुजोरगिरी असते महावितरणाची, त्याचं कारण असं असतं की हे जे सर्वसामान्य लोकं असतात, सर्वसामान्य नागरिक आहेत, यांना सुधारित वीज कायदा काय आहे या संदर्भामध्ये ज्ञान नसतं आणि म्हणूनच त्याचा फायदा कुठेतरी या महावितरणाच्या अधिकाऱ्यांकडनं घेतला जात असतो. आज मी एक बेसिक कायदा याच्यामध्ये सांगतोय तुम्हाला की कुठचीही पूर्वकल्पना न देता 4 तासापेक्षा अधिक काळ जर तुमचा वीज पुरवठा जो आहे तो खंडित झाला तर दर तासाला 100 रुपये हे नुकसान भरपाई महावितरणाला द्यावी लागते. हा कायदा आहे आणि याच्यापुढे हे नागरिक जेव्हा जेव्हा असा वीज पुरवठा कुठची पूर्वसूचना न देता करतील आणि त्या त्यावेळेला हे लोक नुकसान भरपाई म्हणून क्लेम करतील, त्याच्यानंतरच महावितरणाचे अधिकारी जे ते थाऱ्यावरती येणार आहेत, जागेवरती येणार आहेत. तर हा कायदा सगळ्यांनी लक्षात ठेवा. कधीही कुठच्याही गावामध्ये, कुठच्याही शहरामध्ये जेव्हा कुठचीही पूर्वकल्पना न देता तुमचा वीज पुरवठा खंडित केला जातो त्यावेळेला नुकसान भरपाई मागण्याचा अधिकार हा तुम्हाला कायदेशीररित्या सुधारित वीज कायद्यामध्ये आहे.